या प्रवासामधून जी जिद्द तयार होते ना, ती मग कधी कमी नाही होत. म्हणजे एवढ्या अशा परिस्थितीवर मात करून इथपर्यंत आलेत ना, मग आता किती संकटही होते, काही नाही, जातील मागे, सारणार मागे. मग आदर्श कुणाचा घ्यायचा तर आईचा घ्यायचा, कारण तिला नोकरी प्रायव्हेटमध्ये कुठेही मिळाली असते आणि ती छान शिक्षिका आहे, ती कुठेही शिकवलं असतं, पण तिने महानगरपालिकेच्या त्या मुलांना शिकवलं, म्हणजे त्या मुलांना शिकवण्यासाठी फार जास्त पेशन्स लागतो. आई मला तर आधीपासूनच म्हणत होती, आई आणि माझी बहीणसुद्धा, की चाणक्य मंडल परिवारमध्ये जा. मी काय तिचं 2 वर्ष ऐकलं नाही. आणि आता 2024चा मी जो कोर्स केला, माझी राज्यसेवेची प्री क्लिअर झाली, मेन्स क्लिअर झाली, आता इंटरव्ह्यूला अपियर केलं आहे मी. अभ्यास तर सगळेच करतात, IAS होतात, IPS होतात, डेप्युटी कलेक्टर होतात, पण या सगळ्याला एक नैतिक अधिष्ठान मिळवून देण्याचं काम धर्माधिकारी सरांनी केलेलं आहे. जेव्हा चाणक्य मंडलमध्ये आलो आणि सरांनी ज्या पद्धतीने त्यांचे अनुभव सांगितले की प्रशासनात असं वागावं, प्रेशर आलं तर कसं ते हँडल करावं, तिथून जो हुरूप जो मिळाला ना, तो टर्निंग पॉईंट होता.
यानंतर आपण आता अभिनंदन करू शेवटचं, ते म्हणजे निलेश दिलीप तांबे. निलेश राज्यात पहिला आला आहे या परीक्षेत. निलेशचे आईवडील आलेले आहेत. निलेश मूळचा जुन्नरचा, आता मुंबईमध्ये स्थायिक आहे, तो कॉम्प्युटर इंजिनियर आहे. वडील निवृत्त माध्यमिक शिक्षक, आई ही प्राथमिक शिक्षिकाच आहे. त्यांनी चाणक्याचा 23-24चा म्हणजे मागच्या वर्षीचा कोर्स केला आणि त्यांनी मुंबईत केला हा कोर्स आपला, आणि त्यांनीही राज्यसेवेची आत्ता मुलाखत दिलेली आहे. निलेशचा आत्ता जो रँक आला आहे तेवढाच रँक आता राज्यसेवेत पण पाहिजे. <laughs>
आदरणीय धर्माधिकारी सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि व्यासपीठासमोरील चाणक्य मंडल परिवाराचे सर्व सदस्य यांना माझा नमस्कार. मी राज्यात पहिला आलो आहे, पण आज या इथे जे सगळे जमले आहेत या प्रत्येकाचं स्ट्रगल मी आज ऐकतो आहे. प्रत्येकाने किती त्यांच्या फॅमिली, त्यांच्या कुटुंबाने सुद्धा जे काही कष्ट घेतले आहेत ते आज ऐकून असं वाटतं की हे सगळेच पहिल्या नंबरचे आहेत. म्हणजे अशा एवढ्या खडतर परिस्थितीवर मात करून इथपर्यंत येणं हे फार कठीण आहे. मला तरी घरचा खूप सपोर्ट होता, घरी आई वडील दोघेही शिक्षक आहेत, त्यामुळे अशी कधी मला अशी वानवा कशाची लागली नाही की आज पुस्तक घ्यायला पैसेच नाही किंवा काही असो अडचण असू दे. पण आज यांची अनुभव ऐकतोय, मला फार यांचं कौतुक वाटतं की यांनी इथपर्यंत आले आहेत आणि यापुढे ते नक्कीच जात राहणार. कारण की या प्रवासामधून जी जिद्द तयार होते ना ती मग कधी कमी नाही होत. म्हणजे एवढ्या अशा परिस्थितीवर मात करून इथपर्यंत आलेत ना, मग आता किती संकटही होते, काही नाही, जातील मागे, सारणार मागे. ती जी जिद्द येते ना ती कधी कमी नाही होत. त्यामुळे यांचा आदर्श नक्की सर्वांचा आदर्श घ्या तुम्ही. माझं कम्प्युटर इंजिनिअरिंग झालं आहे, त्यामुळे आणि इथे बरेच इंजिनियर मला दिसतात, त्यामुळे इंजिनियर असतील कुणी तर टेन्शन नका घेऊ. <laughs> बाहेर नसतील जॉब मिळत इकडे याल तुम्ही. <laughs> कम्प्युटर इंजिनिअरिंग केल्यानंतर मी काही काळ नोकरीसुद्धा केली, पण कुठेतरी काहीतरी कमी वाटत होतं की एवढंच आहे, पेचेक टू पेचेक जगायचं आहे का, फक्त एवढंच जगायचं आहे का, हे सगळं असं विचाराचं वादळ घोंगावत होतं. आणि मी त्याच्यात नोकरीचा राजीनामा देऊन टाकला. घरचे संतापलेले होते की तुला एवढं पॅकेज आहे वगैरे वगैरे, ITमधला जॉब का सोडतोयस तू? तर त्यांना हे सांगता नाही आलं की काहीतरी कमी वाटतंय. आणि तेवढ्यात कोविड आला आणि कोविडमध्ये माझी आई मुंबई महानगरपालिकेत शिक्षिका होती. तर या कोविडच्या काळामध्ये कधी नव्हे ते संवाद सुरू झाला <laughs> घरामध्ये, नाहीतर जॉबच्या ह्याच्यात ती तिच्या नोकरीच्या ह्याच्यात. आणि या संवादामध्ये महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये जे विद्यार्थी येतात ते किती एवढे प्रॉब्लेम्स, म्हणजे असं ऐकून काही काही अनुभव सांगितले तुम्ही, काही लोक रडायला सुरुवात कराल, एवढे भयंकर अनुभव तिने काही काही सांगितले. मी म्हटलं मग आदर्श कुणाचा घ्यायचा तर आईचा घ्यायचा, कारण तिला नोकरी प्रायव्हेटमध्ये कुठेही मिळाली असते आणि ती छान शिक्षिका आहे, ती कुठेही शिकवलं असतं, पण तिने महानगरपालिकेच्या त्या मुलांना शिकवलं, म्हणजे त्या मुलांना शिकवण्यासाठी फार जास्त पेशन्स लागतो. मग मी ठरवलं की हा आपला आदर्श आहे. ती ज्या तन्मयतेने महानगरपालिकेतल्या त्या गरीब घरातल्या मुलांना ज्या तन्मयतेने शिकवते तसंच काहीतरी आपल्याला करायचं. एक जरा थोडी थोडी दिशा मिळायला सुरुवात झालेली. तो जो जॉब सोडल्यानंतरचं जे काही सुरू होतं डिप्रेशन, नैराश्य थोडंफार म्हणू शकतो, पण थोडीशी दिशा मिळाली. मग मी राज्यसेवा कुठे जायचं तर राज्यसेवा अधिकारी बनायचं, एवढं माहीत होतं की काहीतरी छान करायचं तर अधिकारी होतात सगळे, IAS होतात, IPS होतात, डेप्युटी कलेक्टर होतात. मग मी सुरुवात केली प्रिपरेशनला. 2021, 2022 आणि 2023 माझी प्रीसुद्धा निघाली नव्हती. त्यानंतर मग आई मला तर आधीपासूनच म्हणत होती, आई आणि माझी बहीणसुद्धा, की चाणक्य मंडल परिवारमध्ये जा. मी काय तिचं 2 वर्ष ऐकलं नाही. आणि आता 2024चा मी जो कोर्स केला, माझी राज्यसेवेची प्री क्लिअर झाली, मेन्स क्लिअर झाली, आता इंटरव्ह्यूला अपियर केलं आहे मी. कंबाईनचा तर रिझल्ट तर आलाच आहे, प्री क्लिअर झाली, मेन्स क्लिअर झाली. त्यामुळे गप्पपणे आईचा ऐकावं. <laughs> त्याचबरोबर बहिणीचासुद्धा फार मोठा सपोर्ट होता. ते मितवा होतं ना, ते तसंच आहे, वाटी लावायची, अभ्यास नाही केला तर म्हणायची याचसाठीच तुला एवढं एवढं भांडते का मी सगळ्यांची, जा गप अभ्यास कर. तेवढा तो मोटिवेशनची कधी कमी नाही पडली, <laughs> मोटिवेशनची आणि शिक्षेची सुद्धा. चाणक्य मंडलमध्ये प्रवेश घेताना सायन्सची जी ब्रांच आहे तिकडे मी गेलो आणि हे सगळं डोक्यात सुरू होतं, काय करायचं कसं करायचं. तर असं वाटत होतं की सारखं की आयुष्याला दिशा नाही आहे आणि गुरुची कमतरता फार जाणवत होती मला, की कुणी सांगणारं व्यवस्थित नाही आहे मला. चाणक्यमध्ये प्रवेश केल्यानंतर गुरूंची फौजच मिळाली. म्हणजे मी आता खूप जणं सांगतात की अभिजित दादा असू दे, रोहिणीताई असू दे, सर्वांनी फार सगळ्यांना मदत केली मला. असं मी माझी राज्यसेवेची प्रिलिम झाली आणि रात्री मी 1:30 वाजता माझे आन्सर चेक करतो किती मार्क्स येतात, किती येऊ शकतात. मी रात्री 1:30 वाजता अभिजित दादाला मेसेज केला आणि अभिजित दादाने रात्री 1:30 वाजता रिप्लाय केला की ठीक होईल सगळं. मला तेव्हा वाटत होतं की मी खूप त्रासच देतो त्यांना असं, पण आता एवढं सगळ्या म्हणतं मी तर खूप कमी त्रास दिला, मी तर यूजच नाही, त्यांचा वापरच नीट नाही करून घेतला असं वाटतं आज मला. <laughs> हा प्रवास सुरू झाला. मग अभिजित सरांचं पॉलिटिक्सचं लेक्चर ऐकताना राज्यशास्त्रामध्ये सुद्धा पोएट्री तुम्ही अनुभवू शकता हे I am pretty sure की ज्यांनी ज्यांनी अभिजित सरांचं लेक्चर ऐकलं आहे ना ते म्हणजे त्यांना हे अनुभवता आलं असेल. एकदा त्यांची लिंक लागली ना, सूरांचा लागून जातो आणि जबरदस्त. पॉलिटी म्हणजे इंजिनिअरिंग केलं त्यामुळे पॉलिटी आणि इकॉनॉमी या दोन विषयांशी काहीच संबंध नव्हता डिग्री होईपर्यंत. आणि इकॉनॉमीला तर मयूर सरांनी एवढा कन्सेप्ट छान क्लिअर करून घेतला की मला सर्वात आवडता विषय तो झाला. म्हणजे इकॉनॉमिक्सची काही बॅकग्राऊंड नसतानासुद्धा इकॉनॉमी मला आवडतं आज पण. हे खरंच म्हणजे असं शिकवण्याचं हे जे कौशल्य आहे ना हे फार कमी लोकांमध्ये असतं. आणि इथे अशी म्हणजे फौज म्हटलो ना, अशी फौजच आहे इकडे. त्यामुळे तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलात आणि तुम्ही अगदी योग्य वेळी आलात. माझ्यासारख्या चुका केल्या नाहीत तुम्ही. <laughs> आज जे यश मिळालं आहे ते एका मंदिरासारखं आहे. तुम्हाला मंदिराचा कसं लांबवरून फक्त कळस दिसतो, आज फक्त तुम्हाला कळस दिसतोय.
तर आज तुम्ही यांचे सगळ्यांचे अनुभव ऐकले, तुम्हाला त्या मंदिराचा पाया पण समजला, भिंती पण समजल्या आणि या सगळ्यामध्ये सर्वात जास्त योगदान कुणाचं असेल तर ते धर्माधिकारी सरांचं. कारण अभ्यास तर सगळेच करतात, IAS होतात, IPS होतात, डेप्युटी कलेक्टर होतात, पण या सगळ्याला एक नैतिक अधिष्ठान मिळवून देण्याचं काम धर्माधिकारी सरांनी केलेलं आहे. कारण हे जे क्षेत्र आहे यामध्ये चुकीचं काम करण्याला फार वाव आहे, हे आपल्या न्यूजपेपरवरून तर दिसतंच आहे. पण आणि मला तर कधी असं, मी तर फार सरळमार्गी माणूस आहे, मला ते 2 रुपये कोणाचे राहिले तरी रात्री झोप येत नाही, अरे याला 2 रुपये राहिले, त्याच्यामुळे माझं तर काय होणारच नव्हतं. आणि मला वाटायचं की माझ्यासारख्या माणसाचा कसा टिकावं लागणार, अशा अशा इंटरनल पॉलिटिक्स असतं, बाकी काही इश्यूज असतील. पण मात्र जेव्हा चाणक्य मंडलमध्ये आलो आणि सरांनी ज्या पद्धतीने त्यांचे अनुभव सांगितले की प्रशासनात असं वागावं, प्रेशर आलं तर कसं ते हँडल करावं, तिथून जो हुरूप जो मिळाला ना तो टर्निंग पॉईंट होता. जे माझे आधीचे 3 अटेम्प्ट का नव्हते, कारण मला स्वतःवरच कॉन्फिडन्स नव्हता की मी करू शकतो आणि एक क्लिअर झालो तरी मी टिकू नाही शकणार अशा क्षेत्रामध्ये. सरांचं मार्गदर्शन त्यामुळे फार मोलाचं आहे तुमच्यासाठी. सरांचे सत्र मिस नका करू, अशी तुम्ही कुणी हिंमत करत असाल असं मला वाटत पण नाही. <laughs> त्यामुळे आज खूप अभ्यास महोत्सवाला 2023ला आलेलो मी आणि आज त्याच्यानंतर आज येतो आहे. आज येताना मला फार आनंद होत होता की खूप दिवसांनी इकडे येतो आणि I think कुणीतरी म्हटलं की या वास्तूत काहीतरी एक ऊर्जा आहे ना, ती जाणवते. म्हणजे तुम्हाला कदाचित आज वाटणार नाही, तुम्ही प्रिपरेशन करत असाल, पण तुम्हाला एक गॅप झाला ना मध्ये, तर मग तुम्हाला आणि परत तुम्ही आलात तर काहीतरी ऊर्जा आहे इथे, त्या ऊर्जेचा पुरेपूर फायदा करून घ्या. आणि काही टिप्स तुम्हाला अभ्यासाच्या वगैरे तर खूप जणांनी दिल्या आहेत, मी फक्त एवढीच एक देईल की हे जे प्रकार आहे ना, हा प्रकार जो आहे आयुष्यात <laughs> ते फार छान टूल आहे, नो डाऊट, अगदी फार छान आहे. फक्त तुम्ही वापरता कसं त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. सोशल मीडिया, इंस्टाग्राम वगैरे जर तुम्हाला चालत असेल तर आजच्या आज डिलीट करा. ॲटलिस्ट जोपर्यंत तुमची पोस्ट नाही निघत ना तोपर्यंत ते डिलीटच करा. आज 5 वर्ष झाले माझ्याकडे इंस्टाग्राम नाही आहे, तुम्ही चेक करू शकता. त्यामुळे आणि तसंच अभ्यास करताना एक कंटिन्युटी, मोमेंटम ठेवा. 4 दिवस अभ्यास केला, 2 दिवस फिरायला गेलो असं नाही चालणार. म्हणजे सिन्सिअरिटी तर नक्कीच हवी आहे. मला माझ्या कुटुंबाचे फार आभार मानायचे आहेत. आज हा अभिनंदन सोहळा आहेच, पण याबरोबर माझ्यासाठी हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा सोहळा आहे.
सर्वात प्रथम मी भारताचे, महाराष्ट्राचे आभार मानेल, त्यांच्याप्रती मी कृतज्ञ आहे. कारण महाराष्ट्राने समाजसुधारकांची जी परंपरा जी सुरू झाली, संत परंपरा सुरू केली आहे, त्यामुळे आपला नैतिक पाया मराठी लोकांचा फार छानच असतो, काही असं वाईट होत नाही भारताला. का? कारण भारतीय विचार जो लोकशाहीच्या फार जवळ जाणारा विचार आहे, त्या विचारामुळे आज आपण इथे आलो आहोत. म्हणजे जर एखादी जरी डिटेल इतिहासातली बदलली तर हे सगळं काहीतरी चेंज झालं असतं. So be very grateful to your nation की आज भारत लोकशाही आहे. दुसरा म्हणजे माझ्या कुटुंबाचे फार आभार मानायचे आहेत. माझे एक मोठे काका काकी आहेत इथे, आई वडील आहेत, माझी बहीण आहे. सपोर्ट सिस्टम तर नक्कीच हवी. चाणक्यमध्ये तर अशी सपोर्ट सिस्टम म्हणजे अगदी बुलंद बुरुज अशी सपोर्ट सिस्टम आहे, त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. आणि I hope की असंच राज्यसेवेचा जो इंटरव्ह्यू झाला आहे त्याच्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येईल आणि परत इथे तुम्हाला मार्गदर्शन करायला येईल मी. तुम्हा सर्वांना फार फार शुभेच्छा. तुम्ही अगदी व्यवस्थित ट्रॅकवर आहात, त्या ट्रॅकवर चालत राहा. काही मदत लागली, काही अभ्यासाबाबत काही लागलं तर नक्की मला कॉल करा. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळेलच याच्या सरांकडून. त्यामुळे आज मला चाणक्य परिवाराकडून खूप काही मिळालं आहे, आता माझी ते सगळ्यांना देण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद.
निलेश सहित सगळेजण आता वेळोवेळी सत्र घेणार आहेत, ते जोवर जॉईन होत आहेत किंवा जॉईन झाल्यावर पण तो जसं म्हणला की त्या सगळ्यांचे खरं नंबर सत्र झाल्यावर पण तुम्ही त्यांच्याशी काही वेळ बोलू शकता.